आडवा आलास की गाडून टाकणार. कणकवलीच्या सभेत ठाकरेंचं राणेंना आव्हान. नकली म्हणणारी बेअकली जनता पार्टी, मोदी आणि शहांवरही निशाणा. ठाण्यात म्हस्केंचा उमेदवारी अर्ज दाखल करताना चक्क मारामारी. जितेंद्र आव्हाडांकडून एक्स पोस्ट करत दावा, उमेदवाराच्या मिरवणुकीतलं टोळीयुद्ध लज्जास्पद असल्याचं वक्तव्य. सावरकरांचं नाव घेण्याची हिंमत आहे का? रत्नागिरीत अमित शहा यांचा ठाकरेंवर जोरदार हल्ला, शरद पवारांवरही साधला निशाणा. नरेश म्हस्के, यामिनी जाधव, उज्ज्वल निकम, रवींद्र वायकर, कपिल पाटील यांचे उमेदवारी अर्ज दाखल. कल्याणात ठाकरेंच्या शिवसेनेच्या नव्या अर्जानं चर्चांना उधाण. संजय निरुपम यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हाती घेतला धनुष्यबाण. 20 वर्षांनंतर घर वापसी. ठाकरे गटाच्या विजय करंजकर यांची अखेर बंडखोरी. करंजकर यांनी भरला अपक्ष उमेदवारी अर्ज. हेमंत गोडसे, शांतिगिरी महाराज, राजाभाऊ वाझे यांच्यात होणार लढत. महाडमध्ये सुषमा अंधारेंना घेण्यासाठी गेलेलं हेलिकॉप्टर लँडिंग दरम्यान क्रॅश. अपघातावेळी सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या, पायलट सुखरूप. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं सील काढलं. कारखान्यासंदर्भात अभिजित पाटलांनी घेतली होती फडणवीसांची भेट. शरद पवारांना धक्का, अभिजित पाटलांचा भाजपला पाठिंबा. दलित तरुणाला विवस्त्र करून मारहाण केल्याच्या घटनेनंतर तरुणाची आत्महत्या. विठ्ठल उर्फ नितीन शिंदेंच्या मृत्यूनंतर कोप.